ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आकाशात ध्वज फडकवत आंतरराष्ट्रीय स्तरावर छत्रपती शिवाजी महाराजांना साहसी मानवंदना देण्यात आली आहे. कल्याणमधील कोळिवली गावातील कुस्तीपटू कैलासवासी बळीराम कारभारी यांचे सुपुत्र अजित कारभारी यांनी ब्रिगेडियर सौरभ सिंग शेखावत यांच्या प्रोत्साहनाने रशियामधील एरोग्लॅड कोलमना येथे छत्तीस डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये एल फोर टेन या हवाई जहाजातून पाच हजार शंभर मीटर आकाशात छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचा ध्वज फडकावत छत्रपती शिवाजी महाराजांना साहसी मानवंदना देत प्रथम भारतीय नागरिक ठरले. Colonel Kostya Krivosheev, jump master, Russian army sky dive मुख्य प्रशिक्षक, आर्मी बेस व आमेचे मित्र, युनायटेड स्टेट पॅराशूट असोसिएशन अमेरिकाचे स्काय डायव्हिंग प्रशिक्षक राहुल देसाई डकरे यांच्या मार्गदर्शनाखाली अजित कारभारी यांनी साहसी कामगिरी यशस्वीरित्या पूर्ण केली आहे. त्यांच्या या कामगिरीबद्दल सर्वच स्तरातून त्यांच्यावर कौतुकांचा वर्षाव होतोय. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.